प्रिसिजनचा पुढाकार,शिक्षकांसाठी अभ्यास नाट्य प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन. प्रिसिजन फाउंडेशन आयोजित अभ्यास नाट्य प्रशिक्षण कार्यशाळेचे आज मॉडर्न प्राथमिक शाळेत उद्घाटन झाले. अभ्यास नाट्य विषयाचे प्रशिक्षक प्रकाश पारखी, पि- प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा, मॉडर्न शाळेच्या मुख्याध्यापिका प्रज्ञा बोधे, संस्थेच्या विश्वस्त शिल्पा जोशी व सर फाउंडेशनचे सिद्धाराम माशाळे यावेळी उपस्थित होते. प्रारंभी प्रास्ताविक करताना डॉक्टर सुहासिनी शहा म्हणाल्या की प्रिसिजन फाउंडेशनने आजवर अनेक सामाजिक व सांस्कृतिक उपक्रम राबविले आहेत. शिक्षण विषयात पासवर्ड अभियान, ई लर्निंग प्रकल्प, बैठक ॲट स्कूल यासारखे प्रकल्प सुरू आहेत. याबरोबरच मुलांना शिक्षणाची आवड निर्माण व्हावी, नाट्यकलेमध्ये आवड निर्माण व्हावी, तसेच मुलां मुलांचा व्यक्तिमत्व विकास व्हावा व मुलांना अभ्यासामध्ये आवड निर्माण व्हावी या उद्देशाने अभ्यास नाट्य ह्या नवीन प्रकल्पाची सुरुवात करण्यात येत आहे. ही कार्यशाळा सलग तीन दिवस असणार आहे. पहिल्या दिवशी नऊ शाळांमधील पंचावन्न शिक्षक, दुसऱ्या दिवशी शेटफळ येथे सहा शाळांमधून वीस शिक्षक, तर तिसऱ्या दिवशी सेवासन हायस्कूल येथे आठ शाळांमधील पंचावन्न शिक्षक या कार्यशाळेसाठी उपस्थित राहणार आहेत.